जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 13 सप्टेंबर इसवी सन 1662 शिवरायांनी निळोपंतांची मुजुमदार म्हणून नेमणूक केली. निळोपंत म्हणजे पिळदार खांब. लढाई आणि लेखणी दोन्हीत बहादर. शिवरायांची मनापासूनची इच्छा की निळोपंतांनी सदरेत यावे. सुरुवातीस निळोपंत फारसे अनुकूल नव्हते. मात्र शिवरायांनी निळोपंतांची समजूत काढली. म्हणाले, वतनी राहणे हेही काम थोर आहे. महाराजांनी प्रांजळपणे कबूल केले की मोरोपंतास कामगिरीबद्दल 25 फुले दिली तर निळोपंतास 20 फुले देऊ, निळोपंत समाधान पावेल. 13 सप्टेंबर इसवी सन 1679 छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेला निर्णय अतिशय दूरदर्शी स्वरूपाचे असत. मुंबई बेटाजवळ ओसाड पडलेली खांदेरी बेट त्यांनी अशाच दूरदृष्टीने ताब्यात घेतली. जानेवारी 1679 मध्येच त्यांनी राजपूरकर इंग्रजांनी नाकेबंदी केली आणि भर पावसात ज्यावेळी इतर आरमारी सत्ता आपली गलबते बंदरात नांगरून ठेवतात, त्यावेळी महाराजांनी वादळी हवेत आणि तुफानात आपले लोक आणि साहित्य खांदेरीवर उतरले. हे समजताच इंग्रजांनी एसाईन ह्युजेसच्या नेतृत्वाखाली 4 सप्टेंबरला 3 शिबाडे आणि सैनिकांच्या 3 फाईल घेऊन खांदेरीवर पाठवले. या अवधीत मराठ्यांनी 400 पेक्षा जास्त माणसे बेटावर उतरून आपले काम सुरू केले होते. ह्युजेसने खांदेरीजवळ जाऊन बेटाला होणारा रसद पुरवठा काही दिवस रोखून धरला, पण खांदेरीवरील मराठ्यांनी आपले काम सुरूच ठेवले. वेढा कडक करण्यासाठी 12 सप्टेंबरला रिवेज नावाची 16 तोफा असणारी फ्रिगेट दुरुस्त करण्यात आली आणि ती घेऊन कॅप्टन विल्यम मिचिंग याला खांदेरीवर पाठवण्यात आले. कॅप्टन विल्यम मिचिंगच्या आधिपत्याखाली इंग्रजांची रेवीज फत्तेमारी खांदेरीच्या नाकेबंदीला गेली. 13 सप्टेंबर इसवी सन 1680 छत्रपती संभाजी महाराजांच्या एका पत्रात त्या पत्रातील कुडाळचा देशाधिकारी गणोराम यांना व पाटगावचे मौनी बाबा गोसावी हे ईश्वर पुरुष असून त्यांचे शिष्य तुरुतगिरी यांना पालखीचा मान पूर्वीपासून भोई वाजंत्री यांच्या तजविजेसाठी सालाना 25 होन वाजंत्रीसाठी व भुईचा 100 होन देण्याचे छत्रपती संभाजी महाराजांनी आजच्या दिवशी आदेश दिला. 13 सप्टेंबर इसवी सन 1677 छत्रपती राजाराम व महाराणी ताराबाई यांचे नातू व दुसरे शिवाजीराजे यांचे पुत्र राजाराम दुसरे सातारा गादीस वारस म्हणून आले. त्यास मुलबाळ नव्हते. छत्रपतीची गादी त्यामागून नागपूरकर भोसले घराण्याकडे यावी म्हणून हेस्टिंग्ज मुधोजी भोसल्यास फितवती होता. बापू नानांना जेव्हा हा हेस्टिंगचा डाव समजला तेव्हा त्यांनी मुधोजी बाबांचे चिरंजीव व भोसले गादीचे वारस रघोजी यास पुण्यात आणून त्यांची मदत ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरिता मिळवली. वास्तविक नागपूरकर भोसले यांना मराठी संघराज्यातून फोडण्याचे काम इंग्रज लोक लॉर्ड क्लाइव्ह पासून 1766 पर्यंत करीत होते. याच वेळी वाईकर भोसल्यांचा मुलगा विठोजी भोसले यास रामराजांच्या मांडीवर दिनांक 13 सप्टेंबर 1777 रोजी दत्तक देऊन त्यांचे नाव दुसरे शाहू असे ठेवले. राजाराम राजा 9 डिसेंबर 1777 रोजी कालवश झाले. त्या अगोदर दत्तक विधी झालेला होता. 13 सप्टेंबर इसवी सन 1816 त्रिंबकजी 1815 तर इंग्रजांचे स्वाधीन झाल्यावर त्याच गव्हर्नर जनरलच्या हुकुमाप्रमाणे ठाण्याचे तुरुंगात बंदिस्त ठेवण्यात आले. त्यावर इंग्रज शिबंदीचा पहारा ठेविला. एल्फिन्स्टनने गव्हर्नर जनरलच्या हुकुमावरून ही व्यवस्था केली खरी, पण त्यास स्वतःच ती पसंत नव्हती. ठाणे हे पुणे व मुंबई जवळ असल्यामुळे दळणवळण ठेवण्यास खूप मार्ग होते. त्याचा फायदा पेशव्यांनी घेतला. इंग्रजी शब्दीमधील शिपायांच्या नोकरीत पुण्याहून आलेला माणूस घोड्याची निगा राखण्यासाठी घुसला. तो बाजीरावाने दुसरा पाठविलेला होता. तो गाणी गायचा आणि त्या गाण्याचा अर्थ त्या इंग्रज सोल्जर्स न कळता त्रिंबकजीस कळून एकमेकांचे सवालजवाब होत असत. एक दिवस त्रिंबकजींच्या पलायनाची सिद्धता करून तसा इशारा कवनाच्याद्वारे त्यांनी त्रिंबकजीस दिला. दिनांक 12 सप्टेंबर 1816 रोजी त्रिंबकजीने तबेल्याच्या भिंतीस भोक पाडिले व तो बाहेर पडला आणि फरार झाला.